नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनेलवरती आपले स्वागत आहे. आज आपण प्राचीन भारतीय इतिहास लेखनामधील आर्यांचे मूळ वसतिस्थान किंवा आर्यांचे वसतिस्थान याविषयी माहिती पाहणार आहे. आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून चॅनेलवरील नवनवीन अशीच माहिती तुम्हाला तात्काळ मिळू शकेल. चला तर मग आज पाहूया आर्यांचे मूळ वसतिस्थान किंवा आर्यांचे वसतिस्थान. हडप्पा संस्कृतीनंतर जी महान संस्कृती भारतात उदयास आली आणि तिचा सर्वांगीण उत्कर्ष किंवा विकास झाला, तिला वैदिक संस्कृती असे संबोधले जाते. ज्यांनी ही संस्कृती घडवली ते स्वतःला आर्य असे संबोधत. या संस्कृतीची माहिती देणारी पुरातत्वीय साधने आज उपलब्ध नाहीत. मात्र वेदवाङ्मय, पुराणे आणि महाकाव्ये यांच्या आधारेच ती माहिती मिळते. वेदकाळात जरी आर्य भारतात राहत असले तरी त्यांच्या मूळ वसतिस्थानाविषयी इतिहासकारांच्यात मतभिन्नता दिसून येते. ऋग्वेदातील सुक्तामधील माहितीवरून आर्यांचे राजकीय, सामाजिक, आर्थिक धोरणाविषयी माहिती आपणास आज मिळून येते. मात्र आर्यांच्या मूळ वसतिस्थानाबद्दल त्यात कोणताही उल्लेख केलेला नाही. आर्यांच्या टोळ्या सप्तसिंधूच्या प्रदेशात आल्या हे अनुस्मरणीय आहे. मात्र सप्तसिंधूच्या काठी राहणाऱ्या दस्यूंशी त्यांचा संघर्ष झाल्याची माहिती त्या ग्रंथात मिळत नाही. या प्रश्नांच्या उत्तरासाठी 16व्या शतकात संशोधन सुरू झाले. मात्र आजतागायत आर्यांच्या मूळ वसतिस्थानाबाबत विद्वानांच्यात एकवाक्यता दिसून आलेली नाही. आर्यांच्या वसतिस्थानाविषयी विद्वानांनी जी वेगवेगळी मते मांडली ती पुढीलप्रमाणे. त्यामधील एक समान भाषाविषयक सिद्धांत. आर्यांच्या मूळ वसतिस्थानाबाबत भाषाविषयी सिद्धांताला फ्लॉरेन्सच्या व्यापारी फिलोटो सासेटी याने 16व्या शतकात सुरुवात केली. तो गोव्यात वास्तव्य करीत होता. त्यावेळी त्याने संस्कृत भाषा आत्मसात केली. त्याच्या या एक गोष्ट लक्षात आली ती म्हणजे Greek, Latin, Gothic, Celtic, Avesta या भाषेमध्ये व भारतातील संस्कृत भाषेतील बऱ्याच शब्दात साम्य आहे. त्यावरून त्याने अनुमान काढले की या सर्व भाषांचे मूळ एखादी समान भाषा प्राचीन काळी केव्हातरी बोलली जात असावी आणि त्यातूनच सर्व भाषांची निर्मिती झालेली असावी.
1786च्या सुमारास विल्यम जोन्स यांनी तौलनिक भाषाशास्त्राचा अभ्यास केला. यावरून मात्र पितृवाचक शब्दात मोठे साम्य दिसून आले. यातूनच त्याने समान भाषा सिद्धांत मांडलेला आहे. यांच्या मते जगातील सर्व भाषांची जननी एकच असावी. त्याने आर्य भाषा असे संबोधले. आधुनिक भाषा बोलणारे आर्य आहेत असा सिद्धांत मांडला. या भाषेची परंपरा राखणारे व त्या भाषेतून निर्माण झालेली आधुनिक भाषा बोलणारे आर्य लोक प्राचीन काळी एका समान भूमीत राहत असावेत. त्यानंतर अनेक भारतीय व युरोपीय संशोधकांनी सखोल संशोधनास सुरुवात करून काही निष्कर्ष काढले. त्यामधील पहिले लोकमान्य टिळक, आर्क्टिक प्रदेश सिद्धांत, म्हणजेच लोकमान्य टिळकांचा आर्क्टिक प्रदेश सिद्धांत. लोकमान्य टिळकांनी वेद साहित्याचा सखोल अभ्यास करून Arctic Home of the Vedas या ग्रंथात आर्याचे मूळ वसतिस्थान उत्तर ध्रुव प्रदेश असावे असा सिद्धांत मांडला. ऋग्वेद ग्रंथातील इंद्र व वृत्र यांच्यातील युद्ध, उषःकालाचे वर्णन, अग्नी उपासनेची महती विचारात घेऊन हा सिद्धांत मांडलेला आहे. एका टोळी युरोपात व दुसरी टोळी भारतात आले असावे असे टिळकांचे मत आहे. दुसरं, मॅक्स मुलरचा मध्य आशिया सिद्धांत. ऋग्वेद काळात पशूंना महत्त्व होते. उत्तर ध्रुवाकडे कुरणे नसल्यामुळे पशुपालन करणे अशक्य आहे, म्हणून त्यांनी लोकमान्य टिळकांचा सिद्धांत नाकारला. त्यांनी पशुपालनास योग्य असणारी मध्य आशियाई ही आर्यांचे मूळ स्थान असावे असे मत मांडले. त्याचबरोबर मध्य आशियाई भाषेशी संस्कृत भाषेचेही बरेच साम्य दाखवले आहे. तिसरं, पंडित गंगानाथ झा यांचा भारतीय असल्याचा सिद्धांत. भारतात ऋग्वेदाची निर्मिती झाली असावी हे सर्वमान्य आहेच. वेदवाङ्मय भारतातच मिळून येते. सप्तसिंधूच्या खोऱ्यात त्यांची वास्तव्य असावे असे वाटते. डॉक्टर दास, कल्ला, त्रिवेदी आदी संशोधकांनी त्यास पाठिंबाही दिलेला आहे. चौथं, जर्मनीचा प्रदेश आर्यांचे मूळ स्थान सिद्धांत. जर्मन पंडित पेंका आणि इतर संशोधक आर्य जर्मनीतील स्कॅन्डिनेव्हियातील असावेत असे मत मांडलेले दिसून येते. पाचवा, डॉक्टर गाईल्स व मॅकडॉनाल्ड यांचा हंगेरी सिद्धांत.
आर्यांच्या वेदामध्ये उल्लेखलेल्या भाषा, वनस्पती, फुले, फळे ही युरोपातील हंगेरीसारख्या थंड प्रदेशात आढळतात, म्हणून ती हंगेरीतील असावीत असे मत गायल्स यांनी मांडलेले आहे. सहावा मुद्दा, काही पाश्चात्य इतिहासकारांनी आर्य हे मध्य आशियातील कॅकेशस पर्वताजवळील संस्कृतीतून भारतात आलेले असावेत असे मत मांडलेले आहे. आर्यांनी प्रथम लोखंड या धातूचा वापर करून त्याच्या सहाय्याने इतर संस्कृतीवर प्रभुत्व केलेले दिसून येते. बोगाज कोई शिलालेख त्याला पुष्टी देतो. सातवा मुद्दा, स्वामी दयानंद सरस्वती आणि पाजिटर यांनी आर्यांचे मूळ स्थान हे तिबेट असावे असे मानलेलेच आहे. या सर्वावरून एक गोष्ट सिद्ध होते की ती म्हणजे आर्यांचे मूळ वसतिस्थान भारताबाहेर होते. आर्य भारतात टोळ्याटोळ्याने आलेले असावेत. त्यांनी स्थानिक लोकांना हरवून भारतात आपले कायमचे वास्तव्य केलेले असावे असे दिसून येते. म्हणजेच काहीतरी भारतात आर्य हे बाहेरच्या देशातूनच आलेले आहेत. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही यूट्यूबला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला व बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.